सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. काकडीचा पहिला फायदा म्हणजे काकडी आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी, ओलसरपणा, शरीरातील मॉइश्चरायझेशन टिकवून ठेवण्यासाठी मदत करत असते. ज्यावेळी उन्हाळ्यात शरीर आतून कोरडं पडतं त्यावेळी डिहायड्रेशनचा त्रास होऊ नये यासाठी काकडी आपल्याला मदत करत असते. डिहायड्रेशनचा त्रास झाल्यास काकडी खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण काकडीमध्ये पंच्याण्णव टक्के हा भाग पाण्याचा असतो आणि पाण्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. तसेच ज्या व्यक्ती पाणी कमी पितात किंवा पाणी ज्यांच्याकडून कमी पिलं जातं त्यांच्यामध्ये रक्त घट्ट होण्याचं प्रमाण असतं, त्यांचं रक्त घट्ट होतं आणि रक्ताभिसरणावर वाईट परिणाम होतो. त्यांनी काकडी खाल्ली तर आपलं रक्त हे व्यवस्थित प्रमाणात पातळ होतं, पातळ कन्सिस्टन्सी रक्ताची ठेवली जाते आणि त्यामुळे आपलं रक्ताभिसरण व्यवस्थित राहतं. रक्ताभिसरणा भिसरणावर कुठलाही वाईट परिणाम होत नाही. तुमच्या हृदयाचं आरोग्य, तुमचा कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर काकडी हा उत्तम पर्याय आहे. कारण काकडी ज्यावेळी तुम्ही खाता त्यावेळी काकडीमध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं आणि फायबरचं प्रमाण भरपूर असल्यामुळे शरीरातील अनावश्यक द्रव्य, टॉक्झिन्स हे शरीराबाहेर टाकण्यासाठी काकडीचा उपयोग होत असतो. काकडीमध्ये असलेल्या फायबरमुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही आणि मूळव्याधासारखे आजार होत नाहीत. त्यामुळे पोटाचं आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी देखील आपल्या आहारात दररोज काकडीचा समावेश नक्की केला पाहिजे. जे वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहे त्यांनी देखील आपल्या आहारात काकडीचा समावेश नक्की केला पाहिजे, कारण वजन कमी करण्यासाठी कॅलरी डेफिसिट मध्ये खाणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. कॅलरी डेफिसिट मध्ये खाणं म्हणजे काय, तर आपली रोजची जी गरज आहे त्यापेक्षा कमी खाणं. आणि ज्यावेळी आपण जेवणाच्या आधी एक बाउल भरून, एक मोठा बाउल भरून काकडी ज्यावेळी खात असतो त्यावेळी ती काकडी खाल्ल्याने आपल्याला पोट भरल्यासारखं तर वाटतं, परंतु काकडीमध्ये कॅलरीज अगदी कमी असतात आणि त्यामुळे आपण कॅलरी डेफिसिटमध्ये राहू शकतो. आपल्या जेवणाचं प्रमाण कंट्रोलमध्ये येतं. त्यामुळे काकडी वजन कमी करण्यासाठी देखील मदत करत असते. काकडी तुमचा ब्लड प्रेशर म्हणजे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करत असते. काकडीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं आणि हा पोटॅशियम तुमचा रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करत असतो. सोडियमचे जे वाईट परिणाम शरीरावर दिसतात, म्हणजे जी शरीरावर अनावश्यक सूज आलेली असते किंवा सोडियममुळे रक्तदाब वाढण्याचे देखील प्रकार होतात, तर हा रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील काकडी मदत करत असते.
आणि सोडियम जे आपण दररोज मिठामधून घेत असतो त्याचे वाईट इफेक्ट्स जे आहेत ते नलिफाय करण्यासाठी, त्याचे परिणाम कमी करण्यासाठी काकडी आपल्याला मदत करत असते. तसेच डायबेटिक पेशंट जे आहेत, मधुमेही जे रुग्ण आहेत त्यांचं शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवण्यासाठी काकडी मदत करत असते. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी देखील आपल्या आहारात काकडीचा समावेश हा आवर्जून केला पाहिजे. तसेच आपल्या त्वचेचं जे सौंदर्य आहे, अनेक ब्युटी प्रोडक्ट्स मध्ये तुम्ही वाचलं असेल की काकडी हा महत्त्वाचा घटक असतो. त्यामुळे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी, त्वचेचा टोन चांगला ठेवण्यासाठी, त्वचेचा पोत उत्तम ठेवण्यासाठी देखील काकडी आपल्या आहारात असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्वचेला फेस पॅक म्हणून काकडी बाहेरून देखील लावली जाते आणि आतून काकडी खाल्ल्याने देखील आपली त्वचा साफ राहण्यासाठी मदत होत असते. उन्हाळ्यात जर तुम्हाला खाज येणे, पिंपल, मुरम, डाग यासारखे काही त्रास होत असतील तर त्यावर काकडी हा उत्तम पर्याय आहे. डोळ्याखालची काळी वर्तुळ जरी असतील तर ती घालवण्यासाठी काकडीसारखा पर्याय नाही. ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे किंवा ज्यांच्या शरीराची टेंडन्सी आहे की त्यांच्यामध्ये वारंवार किडनी स्टोन म्हणजे मुतखडे तयार होत असतात, तर त्यांना मुतखड्याचा त्रास होऊ नये यासाठी त्यांनी आपल्या आहारात काकडीचा समावेश आवर्जून केला पाहिजे. कारण काकडीमध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं आणि पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे शरीरातील किडनीतील अनावश्यक टॉक्झिन्स बाहेर टाकण्यासाठी काकडीचा चांगला वापर होत असतो. त्यामुळे मुतखड्याचा त्रास असणाऱ्या रुग्णांनी देखील आपल्या आहारात काकडीचा समावेश हा आवर्जून केला पाहिजे. तुमचं कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील काकडीचा चांगला उपयोग होत असतो. अशा प्रकारे पित्त शांत करण्यासाठी देखील काकडी मदत करत असते. अशा प्रकारे काकडी ही अतिशय गुणकारी असल्याने आपल्या आहारात, दररोजच्या आहारात काकडीचा समावेश नक्की करा आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.